पा आज थोडी लाईट नाहीये है ना, उजेड कमी दिसतोय. ठीक आहे, तुम्हाला दिसतोय का
हो.
व्हिडिओमध्ये?
हो.
आज आपण संख्यांचा विचार करणार आहे. अतिशय सोपा भाग आहे, परंतु आता गेल्या दोन वर्षापासून जरा आपल्याला परीक्षेला वेगळी टाईपची गणित येतात. म्हणजे पूर्वी बघा आपण वापरायचो सव्वा, अडीच, साडे हे शब्द घालून संख्या येत आहेत, त्याचा आपण जरा बघणार आहे आणि त्याचा सराव घरी करणार आहे. त्याच्याकरता आज आपण गणिताचा सराव घेऊ. एकच गणित येतं अशा पद्धतीने संख्यांचं वाचन याच्यावर, परंतु ते सुद्धा आपलं चुकलं नाही पाहिजे, त्याच्याकरता हा सराव आपल्याला करायचा आहे. या ठिकाणी पावणे तेरा हजार ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल? आता ह्याच्यात दोन भाग आहेत बघा. पावणे तेरा हजार हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे, आणि ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात म्हणजे तुम्हाला रोमन अंकात म्हणजेच इंग्रजीत लिहिली पाहिजे, हे महत्वाचं आहे. कारण जरी तुम्ही शोधलं पावणे तेरा हजार म्हणजे बघा बारा हजार सातशे पन्नास आणि बारा हजार सातशे पन्नास मराठीत, परंतु त्यांनी विचारलंय आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात. बघा फार सोपा आहे श्लोक, म्हणजे कशात लिहिलं पाहिजे आपण ते इंग्रजी अंकात लिहिलं पाहिजे, म्हणून पर्याय क्रमांक या ठिकाणी एक हे उत्तर बरोबर आहे. कळालं स्वरा? हे तरी चुकून नाही द्यायचं, हातचे मार्क आहेत आपले. आता इथं सव्वा बावीस हजार, बघा सव्वा हा शब्द आपण कधी वापरतो? एक पूर्ण झालं आणि मग चतकोर, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला हजाराचं चतकोर किती येतं?
दोनशे पन्नास.
दोनशे पन्नास, बरोबर. मग बावीस हजार आणि पुढे दोनशे पन्नास असा पर्याय कोणता आहे? दोन पर्याय आहेत, बावीस हजार दोनशे पन्नास मराठीतून, बावीस हजार दोनशे पन्नास इंग्रजीतून.
इंग्रजीमधून.
आपल्याला परत त्यांनी इथं मी लिहिलं नाही, परंतु हा प्रश्न असाच आहे कंटिन्यू सेम टू सेम आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात, म्हणून पर्याय क्रमांक बावीस हजार दोनशे पन्नास हे बरोबर आलेलं आहे. मला वाटतं अशाच पद्धतीने आता इथून पुढे गणित येणार आहे तुम्हाला. सव्वा पुढे तुम्हाला साडेबारा हजार विचारतील, साडेपंधरा हजार विचारतील. आता साडे म्हणजे की सांगा बरं, साडे पंधरा हजार म्हणजे किती?
पंधरा हजार पाचशे.
हा बघा परत काय सुरू झालंय, साडे माडे गुडगुडे सुरू झालंय का नाही? मग आपण काय करायचंय आता तुम्हाला मी आज अभ्यास सांगणार आहे की प्रत्येक हजाराच्या नंतर सव्वा एक हजार, दीड हजार, पावणे दोन हजार आणि दोन हजार, परत सव्वा दोन हजार, अडीच हजार असं लिहून आणायचंय तुम्ही. काय एक वीस हजार पर्यंत प्रत्येक वेळी चार चार येणार आहेत त्याचे, चार चार संख्या येतील ना, सव्वा, साडे, पाऊण आणि पूर्ण.
आता बघा, त्याच्या अगोदर मात्र काय विचारायचे, प्लेन विचारायचे तुम्हाला संख्या. सात लक्ष सात हजार सातशे सात. आता याच्याकरता काय करा, ज्यांचं हे ओके त्यांनी काय करायचं, घर आखायची सरळ. एवढा वेळ नसतो आपल्याला, तुम्ही जे ज्यांना सराव आहे ते लक्ष लगेच सांगू शकतात. सात लक्ष सात हजार सातशे साठ हा पर्याय ओके. ज्यांना कन्फ्युजन होतं त्यांनी सरळ घरात लिहायचं. हा फार सोपा प्रश्न असतो, हे प्रश्न चुकून द्यायचे नाही. बघा आपल्यावर थोडंसं त्यावेळेस आपण गोंधळलेलो असतो परीक्षेत, परंतु ते हा प्रश्न सोपा असतो, आपण लगेच सोडवायचा. आपल्या पहिल्या दोन तीन ह्याच्यात आपण संख्या चिन्ह पण घेणार आहे. पुढं बघा, पंच्याहत्तर लक्ष नऊ हजार पाचशे पस्तीस. पहिल्यांदा पस्तीस कुठे आहे बघा, नाही येणारी क्रमिक संख्या विचारली, येणारी क्रमिक संख्या, क्रमिक म्हणजे पुढची, लगेच पुढची. मग इथं पस्तीस आहे म्हणजे तुमचं काय आलं पाहिजे पुढं,
छत्तीस.
छत्तीस आलं पाहिजे. मग छत्तीसचे पर्याय कोणते कोणते आहेत, हा एक पर्याय आणि हा एक पर्याय, दोन पर्याय तर हे कट झाले, हे कट करून टाकायचे. हा आता तुम्हाला बघा पंच्याहत्तर आपण चेक करायचं, पंच्याहत्तर लक्ष आहे का? अरे नाही, लक्ष म्हणलं बघा एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष, लक्षाच्या घरात सातच आहेत, म्हणजे हा पर्याय चुकीचा आहे, हाच असणार आहे योग्य. पंच्याहत्तर लक्ष नऊ हजार पाचशे छत्तीस. ओके, अशा पद्धतीने या संख्यांचा अभ्यास तुम्हाला कोटीपर्यंत संख्या आपल्या तयार करायच्या आहेत. कितीपर्यंत?
कोटी.
कोटीपर्यंत. आणि याच्यात सव्वा, साडे, पाऊन आणि पूर्ण संख्या हे तुम्ही लिहून आणायचं वीस हजार पर्यंत. हजार पासून सुरुवात करा. ओके, ठीक आहे. आज याचा सराव करायचा आहे, याच्यावर फार प्रश्न आहेत, त्याचं तुम्ही वाईट सोडून आणायचंय, मला पाठवायचंय. धन्यवाद.